नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे सोलापूरची सुप्रसिद्ध अशी लसणाची चटणी, की जी खाल्ल्यावर आपल्या तोंडाची चव नक्की वाढणार आहे. आणि आज आपण रोजच्या पेक्षा एक तरी भाकरी जास्त खाणार आहे. तर चला, अशी सोलापूरची झणझणीत सोलापुरी चटणी कशी बनवतात ते पाहूया. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र chokhandall potoba. आज पुन्हा एक नवीन एक विशेष व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. ती म्हणजे आपण आहे ना एक लसणाची चटणी बनवणार आहे. तर लसणाची चटणी बनवायचं कारण असं की बरेचदा काय होतं की आपल्या तोंडाची चव निघून जाते, मग काही खाल्ल्यास आपल्याला बरंच वाटत नाही. तर काय करायचंय, आपल्या तोंडाची चव वाढल्यानंतर आपल्याला एक भाकरी जास्त जाईल या पद्धतीची आपण एक चमचमीत अशी चटणी बनवणार आहे. ती म्हणजे आपण लाल कलरमध्ये लसणाची चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आणि प्रोसेस बघून घेऊ. तर पाहू शकतो मित्रांनो, आपण हे 200 ग्रॅम मिरच्या घेतलेल्या सुक्या, ते रात्रभर आपण पाण्यामध्ये भिजत घातलेल्या आहेत. आता त्या थोड्या नरम झालेल्या आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्यानंतर आपण शिजून घ्यायच्यात. त्याचबरोबर जे इतर घटक लागणार ते बघून घेऊ. आपण 200 ग्रॅम मिरची घेतल्यानंतर ना आपण 100 ग्रॅम लसूण घ्यायचा आहे. त्याचबरोबर आहे ना आपण 100 ग्रॅम कांदा घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर आपण एक चमचा अख्खं धने घ्यायचं आहे. तर आपल्याला आहे ना एक साधारण 50 ml तेल लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 3 लिंबांचा रस लागणार आहे आणि फोडणी देण्यासाठी जिरं लागणार आहे. तर आता आपण काय करू, पुढची प्रोसेस बघून घेऊ. तर मित्रांनो, आता आपण काय करायचं माहिती आहे का, एक साधारण एक मोठं साईजचं आपण पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मिरच्या शिजवायच्या आहेत. तर ज्या आपल्या मिरच्या आहेत आपण रात्रभर आहे ना पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या, तर त्या आपल्याला ह्या टाकायच्या आहेत. तर आपण सगळ्या ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. पाहू शकतो मित्रांनो, आपण या मोठ्या भांड्यामध्ये मिरच्या घेतल्या आहेत. तर साधारण 10 ते 15 मिनिटांमध्ये या चांगल्या पद्धतीने शिजून जातील. तर आपण काय करायचंय, आता हे झाकण ठेवून एक 10 मिनिटांनी आपण चेक करूया. मित्रांनो, आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मित्रांनो, आता 10 मिनिटं झाली आहेत, तर आता आपण मिरची एकदा बघून घेऊया. पाहू शकतो मित्रांनो, मिरची आपली छान शिजलेली आहे. आता काय करायचं आपल्याला, याच्यामधले ना पाणी आणि मिरची वेगळं करून घ्यायचंय. तर आपण एका जाळीच्या साहाय्याने पाणी आणि मिरची ना वेगळं वेगळं करून घेऊ. तर काय करायचं मित्रांनो, हे आपल्याला पाणी आणि मिरची एका साईडला जाळीच्या साहाय्याने करून घेऊ. पाहू शकतो मित्रांनो, तर आपण शिजवलेली मिरची आहे ना पाण्यातून वेगळी करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, मिक्सरमध्ये ना बारीक त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपला हा लसूण आहे, हे जे पण पेस्ट करून घ्यायची आहे, दोन्ही वेगळे वेगळे पेस्ट करायचे. तर आता आपण काय करू, ह्याची पेस्ट बनवून घेऊ.
पाहू शकतो मित्रांनो, आपण शिजवलेल्या मिरची ना मिक्सरवर बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. थोडी हलकी आहे ना, याची बिया वगैरे दिसत ना, तर टेक्स्चर खूप चांगले येतं. त्याचबरोबर आहे ना आपण लसणाची पण एकदम फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता काय करूया, पुढची प्रोसेस आपण फोडणीची चालू करूया. तर आपण चटणीला फोडणी देण्यासाठी एक भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये काय करायचंय, आपण 50 ml तेल टाकून घ्यायचंय. तेल तापस्तोवर थोडं 2 मिनिटं थांबूया आपण. तर मित्रांनो, आपलं तेल छान तापलेलं आहे. तर आता काय करूया आपण, प्रथम जिरं टाकून घेऊ. त्याचबरोबर आहे ना लगेच धनं टाकून घेऊ. आपलं धनं आणि जिरं चांगलं तडतडलं की लगेच काय करायचंय, आपली मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची. या स्टेजला थोडं सावधानाने काम करायचंय, जरा ठसका उठू शकतो. मित्रांनो, आपली आहे ना मिरचीची पेस्ट आपण तेलामध्ये ना छान भाजून घ्यायची आहे. मित्रांनो, आता ठसका उठलेला आहे एकदम, तर त्रास होऊ शकतो. तर काय करायचंय, आपले जे मिरचीचे पेस्ट ना चांगलं तेल सुटोस्तर चांगलं आहे ना तेलामध्ये परतून घ्यायचंय, जेणेकरून आपले ना जी चटणी आहे एक आठवडाभर तरी व्यवस्थित राहील. म्हणजे त्याची शेल्फ लाईफ आहे ना एक आठवडा तरी राहील. जेवढं छान तेलामध्ये आपण परतणार ना तेवढी आपली जास्त दिवस आपली चटणी टिकणार आहे. तर आपण तेल सुटोस्तर आपण परतूया. तर मित्रांनो, तेलामध्ये आपली मिरचीची पेस्ट आहे ना भाजताना थोडंसं हलकंसं पाणी टाकून घ्यायचंय, तर त्याने काय होईल, आपली मिरची जळणार नाही. मित्रांनो, आपल्या मिरचीच्या पेस्टमध्ये आहे ना पाण्याचा अंश असल्यामुळं त्याला बुडबुडे येत राहतात. तर आपल्याला ना झाकण लावून आपल्याला हे शिजवायचं आहे आपल्याला. तर आपण झाकण काढलं तर त्यावेळी काय करायचंय, कंटिन्यू हलवत राहायचंय, नाहीतर काय होणार आहे, बुडबुडे आपल्या अंगावर उडतील. तर थोडं काळजीपूर्वक करावं लागतं. एकतर झाकण लावून ठेवायचं, तर झाकण काढलं तर हे हलवत राहायचं. तर चांगलं तेल सुटस्तोवर आपण भाजणं अपेक्षित आहे. तर चांगलं तेल सुटलं, चांगलं भाजलं तर चांगली चव येणार. त्याचबरोबर त्याचं आठवडा 10 दिवस याला काय होणार नाही. मित्रांनो, तर आपले ना मिरची पेस्ट तेलामध्ये छान भाजलेले आहे, त्याला तेल सुटलेलं आहे. तर काय होतं की आपल्या मिरची पेस्टचं कलर लाल असल्यामुळं तेल सुटायला लवकर लक्षात येत नाही, थोडं बारकाईने निरीक्षण करावं लागतं. तर पाहू शकता तेल सुटलेलं आहे. हे समजायचं कसं, तर आपलं मिश्रण आहे ना असं तळाला चिकटत नाही बघा, असं हलवलं ना सेपरेट पडतंय. तर याचा अर्थ की असं आता आपल्या तेल सुटलेलं आहे चांगलं. तर या स्टेजला काय करायचंय, तर आपले लसूण पेस्ट टाकून घ्यायची आपली.
त्याचबरोबर काय करायचंय, आपण मगाशी जे कांदे घेतले ते जी पण आपण पेस्ट केलेले ते टाकून घेऊ. आणि हे परत कांदा आणि लसूण आहे ना पुन्हा एकदा तेल सुटस तर आपल्याला याच्यामध्ये छान परतून घ्यायचंय. आपण ह्याच्यामध्ये छान परतून घेतलं ना लसणाचा एकदम छान फ्लेवर उतरल आणि आपल्या कांद्याची पण चव ह्याच्यामध्ये उतरल. तर आपले भाजणी खूप चांगली करणार तेव्हाच आपली टेस्ट चांगली येणार आहे. तर आता पुन्हा तेल सुटस तर आपल्याला भाजून घ्यायचंय. पाहू शकतो मित्रांनो, आपल्या लसणाचा ना एकदम घमघमाट सुटलेला आहे. तर हलकं हलकं तेल सुटायला लागलेलं आहे आता. याचा अर्थ आपला कांदा आणि लसूण दोन्ही चांगले भाजलेले आहे. तर ह्या स्टेजला काय करायचं, आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. तर आपण साधारण 1.5 चमचा मीठ टाकलेलं आहे. तर मीठ टाकून थोडं आपण हलवून घेऊ. त्याचबरोबर काय करायचं मित्रांनो, आपले तिखटपणा आहे ना बॅलन्स राहावा यासाठी आपण काय करायचंय, साधारण अर्धा चमचा आपण आहे ना ही साखर टाकून घ्यायची आहे. तर साखर टाकल्यानंतर ना आपल्या चटणीला एकदम भारी टेस्ट आणि फ्लेवर येतील. पाहू शकतो मित्रांनो, आपले सगळे घटक आहेत ना चांगले भाजले आहेत. जसं की आपण आहे ना त्याच्यामध्ये लसूण आणि कांदा टाकला होता, मीठ टाकलं होतं, साखर टाकली होती, सगळं एक व्यवस्थित चांगलं भाजलेलं आहे. तर ह्या स्टेजला काय करायचंय, आपण 3 लिंबाचा रस आहे तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. 3 लिंबाचा रस टाकल्यानंतर आहे चांगलं मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून आपल्या लिंबाचा स्वाद आहे ना सर्वत्र मिक्स झाला पाहिजे. आणि ह्या स्टेज नंतर आहे ना याला चांगलं तेल सुटलं की आपली चटणी रेडी आहे. तर आपण आता तेल सुटस्तवर असंच हलवत राहायचं. मित्रांनो, आपल्या रेसिपीमध्ये ना या चटणीच्या याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण आहे ना बिलकुल शून्य केलं तरच आपली ना चटणी एक आठवडा ते 10 दिवस राहील. ह्याच्यामध्ये मॉइश्चरचं प्रमाण राहिलं तर ही चटणी आहे ना साधारण 1-2 दिवसात लगेच खराब होईल. तर काय आहे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण पूर्ण काढून टाकायचं आहे. आणि तेलामुळे काय होणार आहे, याचं लाईफ साधारण एक आठवडाभर चांगलं राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही चटणी ना करून झाल्यानंतर साधारण 12 तासानंतर ना याची टेस्ट पूर्णपणे उतरते याच्यामध्ये आणि चवीला एकदम छान लागते. तर आता ह्याला तेल सुटलं तर आपली चटणी आता रेडी आहे. साधारणतः तेल सुटलं की आपण बघू. पाहू शकतो मित्रांनो, आपली आता सोलापुरी लसणाची चटणी आहे ना तयार झालेली आहे. त्याचं टेक्स्चरही खूप छान आलेलं आहे आणि सुवासही खूप चांगला दरवळत आहे. तर ही चटणी ना याचं पूर्ण मॉइश्चर रिमूव्ह केलं तर साधारण एक 10 दिवस तर चांगली टिकते. तर अशा प्रकारची चटणी ना तुम्ही एकदा अवश्य करा. तुमच्या तोंडाला चव नसेल तरी चव माघारी आणि तुम्ही साधारण रोजच्या पेक्षा एक भाकरी जास्तच खाताल.